सुप्रभात मित्रांनो, गुढीपाडव्याच्या नवीन नूतन वर्षाच्या मराठी तुम्हाला शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.
तर मित्रांनो, गुढीपाडव्याच्या तुम्हाला शुभेच्छा पहिला दिला आणि हा नंतरचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, बायकोने कैरी वगैरे केली आहे. कैरी कोणती माहीत शेजाऱ्याने दिले. खूप सुंदर मीठ मसाला वगैरे लावून तयार केलेले आहे. आणि आमचे दोन हुकमी एक्के आहेत कैरी खायला तयार आणि अन्वेष माटेला आला आहे. या दोघांना खूप कैरी आवडते. बाबा दादा खाद्या आबा कैरी वगैरे काय देत असतात मी मध्ये. आता अन्वेष कैरी खातोय, सुरुवात करत आहे. तर मित्रांनो, एक छोटीशी भेट दिलेली आहे आम्हाला, ते काय ते दाखवतो तुम्हाला. हे फ्राय करायचे आहेत. या घरी असं बनलं जातं आणि बनवलं की काहीतरी आम्हाला देत राहतो आणि आम्ही पण देतो. चालू असं ते हे प्रॅक्टिस काहीतरी दिलं आहे आणि असं काहीतरी बनवलं, कबाब वगैरे आहे, रोल आहेत. आणि आमच्या अन्वेषला खूप आवडतं म्हणून त्यांनी दिले होते. आणि आज आता पाडवा आहे आणि उद्या गुढीपाडवा, रमजान ईद पण आहे. एक एक दिवसाचा फरक आहे. आणि आता मी कढई घेतली आणि ते फ्राय करतोय.
मित्रांनो, हे बघा, एक समोसा ज्या आतमध्ये मी चेक करतो आणि खाऊ बघा, खूप असं कडक आहे. आणि आतमध्ये काय काय आहे, भोपळी मिरची, हे बघा, भोपळी मिरचीने असं काहीतरी आहे. आणि कसं झालं आहे व्यवस्थित शेकलंय? हा
मस्त.
हे इकडे पण असं पण बनवतो. हे रोल आहे.
काय वाटतं बारीक पीस केलं.
हा चिकन आहे, चिकन आहे. हे बघा, हे मित्र आहे ना, त्यांचे मिसेस आणि ते सगळं दोघं मिळून ना खूप सुंदर सुंदर पदार्थ बनवतात आणि मग आम्हाला खायला भेटतं. आम्ही पण काय बनलं तर थोडेफार दिले. बघा, हे खूप सुंदर. आता हे मगाशी तुम्हाला बघितलं, आतमध्ये फक्त याच्यामध्ये भोपळी मिरची, थोडंसं चिकन वगैरे असे पीस करून, चिकन एकदम बारीक असं असतं ना, आपण मऊ काढून सुटून तो टाकलेला आहे. आणि हा एक पदार्थ याच्यामध्ये बायकोमध्ये वाटण आहे असं मला वाटतं, तर ती म्हणत होती. आणि हा पण बघा, हा खूप सुंदर आहे, वास घ्यायचा नसतो. आणि हा जो रोल आहे, हे पदार्थ आमच्या तिरस्कार इथे समोर जे welcome म्हणून आहे तिथे पण हे सगळं भेटतं. पण हे त्यांनी घरी बनवलेलं आहे, खूप सुंदर आहे. हा जो पदार्थ आहे हा कबाब आहे, कबाब. आता हा फ्राय करायचा आहे आणि आम्ही आणतो, मा परवा पण कालच आणला होता हा कबाब पाव. या दोघांना पंधरा रुपयाला भेटतो, अकरा रुपये वडापाव झाला आणि हा पंधरा रुपयाला भेटतो. हिरवी चटणी वगैरे असते. आणि हा सुंदर असा क्रिस्पी असा साईडनं असं काय टाकलं मला माहीत नाही, खूप सुंदर बनवलं आहे. आता हे पण फ्राय कर. हे कबाब आहे. बघतो आता काय म्हणतो तो. मित्रांनो, फायनली हे मस्त आहे की जंगल आहे. हे बघा, मित्रांनो, सगळं फ्राय करून झालेलं आहे आणि बायको म्हणते यांची ब ब पोती वाचायला सुरुवात केली आहे मी. आणि हे बघा, पोती वाचता वाचता तुम्हाला दाखवतो, खूप सुंदर असं फ्राय झालं आहे. आणि कमेंट करून नक्की सांगा की नेहमी जर तुम्ही खात असाल ते मला जमलं आहे की नाही फ्राय करायला. या आतमधलं तयार मी नाही केलं आहे, मित्रानेच केलेलं आहे, ते त्यांनीच करून दिलेलं आहे. खूप सुंदर असं केलं आहे बघा. आणि त्यातले दोन पीस फक्त आमच्याकडे शिल्लक राहिलेले आहेत, <laughs> बाकी गेलेले आहेत पोटात. त्याच्यामध्ये हा बघा, हे हा आहे तो कबाब पाव, तो कबाब आहे. याला बहुतेक समोसा पॅटीस काय ते असं बोलतात, समोसा पॅटीस काय बोलतात असं काय ते बोलतात त्याला काय. हा रोल आहे, रोल, त्याच्यामध्ये पण चिकन असतं.
तो तिथं काल कबाब बनवला तिथं नाही तो करत असतो.
हां, रोल तो करत असतो.
तर मित्रांनो, सारवण वगैरे बायको काढायला सुरुवात झालेली आहे. आता तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला नाही, आज गुढीपाडव्याचा दिवस आहे. स्टार्टिंगला तुम्हाला मी शुभेच्छा दिल्या. आणि आता आमच्याकडे पालखी आलेली आहे. दरवर्षीप्रमाणे आमच्याकडे पालखी येते. म्हणजे आमच्या वाडीमध्ये जी मुलं आहेत ती सगळे मिळून पालखी अशी काढत असतात पाडव्याला. आणि नाही म्हणजे दोन तीन तरी पालख्या फिरतात. आता पहिल्या पालखीचं आमच्याकडे आगमन झालं आहे. खूप सुंदर अशी पालखी या मुलांनी सजवली आहे, बघताय. आणि आता हे घरी येत आहेत मुलं. आणि हे बघा, इथे ते मनसतात, ते मनसतात पण गुरव आहेत पाटील, ते सुद्धा आहेत अगरबत्ती वगैरे घेऊन. आमचा दादू आहे तो. आणि पालखीची पाय धुणी सुरू आहे आणि बायको पाय धुते पण पालखीचे. आणि आता पालखी घरामध्ये येईल आमच्या. खूप सुंदर पालखी मुलांनी सजवलं आहे. जे भोई असं पालखी घेऊन असतात, कारण का त्यांच्या पायावर पण पाणी ओतायचं असतं आणि ही परंपरा आहे कोकणातली. आणि नंतर मग ते आत्म पालखी घेऊन आतमध्ये येतात आणि आता येत आहेत मुलं. तर ह्या मुलांकडे बघून आमचे जुने दिवस आठवले. आम्ही पण जुन्या आहेत टायमिंगला असं काय काय खेळे बिळे काढायचो. आणि बायको पाया पडते, पालखीची पूजा करते आणि असंच चालू असतं. खूप मजा येते हे असं असं काम लहान मुलं मुलं जमून असं काही काय करत असतो.
सजवल्याने एक नंबर आहे.
पहिला करायचं जेव्हा मोबाईलचं काल नव्हता तेव्हा हे असे बघा मुलं आम्ही का काय खेळ करायचो, कुठे कोणाच्या घरी जाऊन नाच काढायचो, हे असं चालू होतं असायचं.
अशी मोठी पालखी पण आहे सजवत आहे. प्लॅस्टिक नाही बा, प्लॅस्टिक हा हा प्लॅस्टिक आहे का रे खाली? है ना?
आणि आता काय ना, आता मोबाईल आल्यापासून सगळं गेलेलं आहे.
हा वरती आहे तो गोंड्याचा आहे, खाली पण आहे तो गोंड्याचा आहे.
आता काय नाही, आहे ते पण विसरत चाललं आहे सगळं.
हा प्लॅस्टिक आहे. ही कुठं असते? गणपती देवळाजवळ असते पालखी.
बघ, लावत जातील आता सगळीजण, संपली तरी पण.
हे भारी आयडिया आहे. मिरची चाफ्याचं झाड आहे ना हे? नाही रे, इंटरेस्ट आहे बघा, चाफ्याचं झाड आहे.
नाही माहिती नाही.
नाही, तुम्हाला माहिती आहे, मी दाखवतो. चल, फायनली आमच्याकडे पालखी आली होती. ती मुलं दरवर्षीप्रमाणे गुढीपाडव्याला पालखी बाहेर काढतात, पोरं पोरं, आणि खूप मस्त सुंदर असा हे आहे त्यांचा प्रकल्प. मुलं मुलं अशी सुट्टी असते म्हणून दरवर्षी बघतो.
डेड स्किन सेल्स हमारी ब्राइट।
मित्रांनो, फायनली गुढी उभी राहिली आहे आणि तुम्ही व्हिडिओ बघितला हे बघा, पूजा वगैरे सगळे झाले. साध्या पद्धतीने आम्ही गुढी उभी केलेली आहे असे नेहमीप्रमाणे. आणि चला आता हे दुकान पण लावलेलं आहे. असा दरवाजा उघडा आहे. अन्वेष काय आमचा काय पिसू पडले. तर आता जेव्हा ना चहा वगैरे जरा घेऊया.
अन्वेषी मित्रमैत्रिणी आहे सगळ्या पालखी घेऊन आले. अन्वेषची मित्रमैत्रिणी आहेत आणि हे सुद्धा पालखी घेऊन आलेले आहेत. दुसरी पालखी आमच्या घरी आले.
इकडे बघा अन्वेष. तर मित्रांनो, आज गुढीपाडवाचा दिवस सगळा कार्यक्रम झालेला आहे आणि आता आम्ही जेवायला बसलो. इकडे श्रीखंड
गुढीपाडव्याचं माहिती झालंय तर नाही आहे.
आणि आता जेवायला सुरुवात केली आहे.
तुम्ही
श्रीखंड आणलेलं आहे आणि पुरणपोळ्या संध्याकाळी बेत करायचा पुरणपोळ्याचा
भाजी देऊ हे.
म्हणजे थोडीशी. तर मित्रांनो, पूर्ण जर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला आणि पालखी वगैरे दरवर्षीप्रमाणे मुलं पालखी आणतात.
पालखी नाही येत आमच्या गावाला, नाही येत पालखी.
आता पालखी आल्यानंतर दोन आल्या होत्या आमच्या.
पालखी.